हे आहे मरीन ड्राईव्ह बीच आणि ह्या बीचच्या पलीकडल्या बाजूला जी हिरवी गर्द झाडी दिसत आहे त्या झाडीपाशी आहे. झाडीजवळ आपल्याला मोठमोठ्या लोकांचे बंगले दिसतात. त्याच्यामध्ये
और यहाँ से देखो दो बिल्डिंग के गैप से राइट में स्टेडियम वानखेड़े, आईपीएल और 2020 मैच यहाँ पे होते दो बिल्डिंग के गैप से।
हा ये या ठिकाणी हे वानखेडे स्टेडियम दिसतं आपल्याला पलीकडे, जी मधून त्याची बसण्याची जागा दिसते.
लो
और अभी हम टर्नल अंदर इंटर होने वाले हैं।
ले रे अंशिका ले,
हा,
वीडियो क्लिप बनाना, बस के अंदर हाथ रखना, बाहर नहीं।
बाहर नहीं निकलना आता
बाहर नहीं निकालना सिखा के मोबाइल।
तो कम बता रहा था, पैसा बताता था इधर में ये
हे मरीन ड्राईव्ह एरिया आहे. ते समोर दिसत आहे. ह्या बाजूला आपल्याला हे जे उंच बिल्डिंग दिसत आहे.
और यहाँ से राइट में देखो बिल्डिंग परिसाद, ये सामने परिसाद बिल्डिंग नजर आ रही है।
हा,
यहाँ पे मुकेश खन्ना फर्स्ट फ्लोर में रहते हैं।
कोण?
मुकेश खन्ना,
मुकेश खन्ना रहते यहाँ.
शक्तिमान और बड़ों के पिताजी।
शक्तिमान मालिकेमधले मुख्य कलाकार मुकेश खन्ना त्यांचं ते पारिजात बिल्डिंगमध्ये निवासस्थान आहे.
हाँ, मुकेश खन्ना।
दे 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 इधर दे दे
दोनों मोबाइल अंशिका, अंशिका मोबाइल दे।
वो इधर से क्या कर
समुद्राच्या कडेने आपण जात आहोत मरीन ड्राईव्ह या रोडने. त्या समोरच्या
पानी में समुद्र के कुछ नहीं होंगे।
आता आपण समुद्रामधून जात आहोत.
देखने को तो पानी में बोला नहीं, पानी में।
नहीं अभी लग रहा है, अभी समुद्र के अंदर नीचे पूछो।
जाता हूँ. समुद्रातल्या भुयारी मार्गाने आपण सध्या प्रवास करत आहोत. भैया थोडा इधर तर बोलो. दीपक भाई, कौन सा रास्ता है?
Colonel Marine Drive tunnel.
Marine drive का समुद्र के भी नीचे से है ना?
हाँ,
ये हमारे गाइड है दीपक भाई, ये सब जानकारी हमको देते हैं. समुद्रामधला भुयारी मार्ग आहे हा मरीन ड्राईव्ह. या भुयारी मार्गामधून आपण सध्या प्रवास करत आहोत. बघा, खरंच बघण्यासारख्या गोष्टी आहेत. म्हणून म्हणतात जीवाची मुंबई करणे. कितना किलोमीटर का ये सुनील?
4 किलोमीटर।
4 किलोमीटरचा आहे हा मरीन ड्राईव्ह मधला समुद्रमार्गे रस्ता. पहा, आपण सध्या समुद्रामधून प्रवास करत आहोत आणि आपल्याला पाणी तर कुठे दिसत नाही. आहे का नाही खास कमाल? This is called Marine Drive road. हे आहेत सर्व आमच्या सोबतचे मुंबई दर्शन करणारे प्रवासी. हा छोटा बालमित्र. काय नाव आहे तुझं? कुठलं गाव कोणतं आहे? हा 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 हो हो हो, बस आहे, बस बस बस.
सीधा चलते क्या केदार के यहाँ? हाँ, इसको करके ऐसा चढ़ के निकल जाए।
तुम्हाला हा मरीन ड्राईव्हचा समुद्र मार्ग या ठिकाणी संपत आहे.
एक बसने वाला है, तो सीधा जाने, सीधा लो जाने दो। इसको बाद में करके ना ऐसा चढ़ के निकल जाएंगे सीढ़ी पे।
हे बघा, सर्व बाजूने आपल्याला समुद्र दिसत आहे.
और वो
त्या समुद्राच्या खालून आपण
और यहाँ से राइट में देखो मुकेश अंबानी का बंगला एंटीलिया, ऊपर देखो कांच वाला, ये
हा ह्यो पहा, हा आहे मुकेश अंबानीचा बंगला अँटिलिया बंगला.
27 27 वाले का बंगला है।
27 मजली बंगला आहे हा अँटिलिया नावाचा. जो समोर दिसत आहे आपल्याला हा अशा प्रकारे समुद्राच्या कडेला हा बंगला आहे. हे सर्व बाजूने समुद्र आहे. राजीव गांधी सागरी सेतू आहे.
और यहाँ से आप देख सकते हैं सामने माता महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी टेम्पल।
पुन्हा इथून जवळच महालक्ष्मी मंदिर आहे.
यहाँ से देख सकते हैं ये मंदिर है महालक्ष्मी।
हे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे.
और लेफ्ट में देखेंगे बाबा हाजी अली, काफी फेमस दरगाह मुंबई शहर का।
आणि हा आहे बाबा हाजी अली दर्गा, मुंबईचा प्रसिद्ध दर्गा
समुद्र में जब तूफान आता है तो वो रास्ते बंद हो जाते हैं।
हाजी अली. समुद्राला जेव्हा भरती येते तेव्हा
कितना भी तूफान हो, हाईटेड हो, बाबा की चौखट पे पानी नहीं जाता।
हा रस्ता बंद होतो, तरी सुद्धा बघा हाजी अली दर्ग्याच्या चौपटीवर पाणी जात नाही. हा आहे हाजी अली दर्गा, मुंबईचा प्रसिद्ध समुद्रामध्ये.
और दरगाह सोने से एक जाके है, सोना नहीं जा सकता।
हा सी लिंक आहे. आपण समुद्रामधला पुलावरून आपण सध्या प्रवास करत आहोत. दीपक भैया, हे कौन सा सी लिंक कौन सा है?
फीलिंग बाद में आएगा।
अच्छा, समुद्र बघतोय आपण हा हाजी अली दर्ग्याजवळ.
क्या पोजीशन है? आया और किसी का फोन आया था, पूरा खाली है भैया।
वाले तो काम
समुद्र आणि समुद्राच्या कडेला असलेले उंच उंच हे टॉवर आपण पाहतोय.
क्या कर रहा है पूरा उधर आगे खाली ऐसे
हाँ, उधर बनेगा ना।
आणि हे आमचे सर्व सहकारी, मुंबई दर्शन करणारे सर्व सहकारी त्या टुरिस्ट बसमधले.
जाएगा जाली दिखेगा जहाँ पे बाकी मारे लोग आते रोड खाली दबा के जाने दो।
लोग जो नींद में चलते हैं ना, वही ऐसे चलते हैं।